एकनाथ शिंदे यांची shivsena मुंबईमध्ये 125 जागांची मागणी करायची शक्यता आहे. 2012 आणि 2017 मध्ये मिळून 125 नगरसेवक सोबत असल्याचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दावा आहे. एकनाथ शिंदेकडून 125 जागा मिळाव्या अशी प्राथमिक मागणी केली जाण्याची शक्यता आहे.
फडणवीस जे असतील, अजित पवार असतील, हे जे वरिष्ठ नेते आहेत हे बसून ह्याच्यावर निर्णय घेतील. पण आज तुम्ही बघाल तर 2017 ते 22 ते शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पक्षातून जे नगरसेवक आले ते 65 नगरसेवक आहेत. त्याच्या अगोदरचे आपण म्हणाल तर 60 नगरसेवक आहेत, म्हणजे जवळजवळ 125 नगरसेवक आज आमच्याकडे शिंदे साहेबांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आलेले आहेत. त्याच्यामुळे या नगरसेवकांना फर्स्ट प्रेफरन्स मिळावा का, या नगरसेवकांना कुठून तरी सीट मिळून ते परत नगरसेवक व्हावे, ही इच्छा सर्वांचीच आहे. त्याच्यामुळे सध्या तरी आमच्याकडे 125 एवढे नगरसेवक आलेले आहेत.
नाही, अशा प्रकारची कुठली मागणी आमच्या तर चर्चा चालूच झालेल्या नाही आहेत. त्यामुळे हे निव्वळ स्पेक्युलेशन आहे आणि अशा प्रकारची चर्चा काही मीडियामध्ये होत नसते. आम्ही आपापसामध्ये बसू आणि 227 जागांवरती महायुतीला कसा विजय मिळवता येईल या दृष्टिकोनातनं जी काही व्यूहरचना करायची आहे ती आम्ही व्यूहरचना करू.